स्वागत आहे Maharashtrian kitchenमध्ये. आज आपण अळू वडी कशी करायची ते पाहणार आहोत. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. त्यासाठी बेसन पीठ घेतलं आहे आणि अळूचे पानं लागतात आपल्याला. अळूचे पानं कितपत आहे त्यानुसार आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. इथं मी 1.5 वाटी घेतलं आहे बेसन पीठ. हळद टाकली आहे त्याच्यामध्ये आणि लाल तिखट टाकलं आहे. आपल्या टेस्टनुसार टाका लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. ह्याच्यामध्ये तिळं घालू शकता तुम्ही, तांदळाचं पीठ पण घालू शकता. याच्याने आपले अळूवडे कुरकुरीत बनतात. ह्या पिठामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पिठात गाठी बिलकुल नाही राहिल्या पाहिजेत. त्यानुसार आपण एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. जास्त पातळ करायचं नाही किंवा जास्त एकदम घट्टही करायचं नाही, कारण आपल्याला पानाला लावायचं आहे. असं ठेवायचं आहे पीठ. पाहू शकता तुम्ही. आता पानं आपण स्वच्छ धुवून त्याचे देठ काढून घेतले आहेत. आता त्याला पीठ लावून घ्यायचं आहे आपण. पाहू शकता. आणि पीठ लावायचं हातानेच लावा, कारण ब्रशने वगैरे व्यवस्थित नाही लागत पीठ. असं छान सर्व पानाला आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि एकावर एक एकावर एक असं पानं ठेवून उलट सुलट दिशेने आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. पाहू शकता, एक पान असं ठेवायचं. आता दुसरं पान मी ठेवताना दाखवते, त्याप्रमाणे ठेवायचं आहे. असं ठेवायचं आहे आणि सर्वात मोठं पान सुरुवातीला ठेवायचं आहे. वरती लहान लहान पानं ठेवायची आहेत, म्हणजे अळूवडी आपली छान बनते. असं पीठ पानाला छान लावून घ्यायचं आहे. एकसारखं असं छान सर्व बाजूने पीठ लावून घ्यायचं आहे. आपण 3-4 3-4 पानाचं असं करू शकतो. आता पाहू शकता मी छोटं पान वरती ठेवलं आहे. असं पीठ लावून घ्यायचं आहे. पूर्ण बाजूनं असं एकसारखं पीठ लावायचं आहे. त्याच्यावरती आता पान ठेवायचं आहे. आता पाहू शकता पान ठेवताना मी कसं ठेवत आहे ते. आता याला पण छान असं पीठ लावून घ्यायचं आहे सर्व बाजूनी. मी 5 पानाचं केलं आहे. हे 5 पानाचं आणि दुसरं एक 5 पानाचं असं केलं होतं.
पाहू शकता आता ह्याला असं करून घ्यायचं आहे. आणि असं रोल करताना जास्त फिट रोल करायचा नाही, ढिलाच ठेवायचं. थोडं थोडं पीठ इथं पण लावायचं, म्हणजे ते तळताना छान लागतं, नुसतं पानच लागत नाही. असं ढिल्लं ढिल्लंच रोल करायचं. आणि आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे. आता मी पातेल्यामध्ये पाणी टाकलं आहे, गरम केलं आहे. त्याच्यामध्ये वर आपली पोहे चाळायची चाळणी ठेवून त्याला तेल लावून घेतलं आहे थोडं आणि त्याच्यात ठेवलं आहे. एक 15-20 मिनिट लागतात वाफायला, जास्त वेळ लागत नाही. आता आपले इथं आळूचे वडे वाफले आहेत छान. आता ह्याला थोडं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतरच आपण कट करायचं आहे. दाताचा चाकू जो असतो आपला दात्र्याचा, त्या चाकूने करायचा आहे. प्लेन चाकूने व्यवस्थित नाही होत. पाहू शकता तुम्ही किती छान लेयर आले आहेत ते. असं कट करून घ्यायचं आहे. जास्त मोठी ठेवायची नाही वडी कट करताना, थोडीशी पातळच काप करायची, मग तळताना छान तळली जाते. मग ती ह्याची भाजी पण करतात, पण मी सध्याच्याला ह्याची फक्त आळूच्या वड्याच दाखवत आहे. असं कट करून घ्यायचं सर्व. आणि तुम्ही हे आधीच करून पण ठेवू शकता, पाहुणे आले त्यावेळेला तुम्ही तळून देऊ शकता. हे सर्व केलेलं असलं तर तळायला जास्त वेळ लागत नाही. असे छान काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि वाफलेले असल्यामुळं तळायला तेल पण जास्त लागलं नाही. मी आता 2-4 तळून दाखवत आहे, पाहू शकता तुम्ही. आणि तुम्ही याच्यामध्ये चिंचगुळाचा कोळ पण घालू शकता, त्याच्याने खवखवपणा कमी होतं, म्हणजे नरड्याला खाताना जे लागतं ते. मी घातला नव्हता म्हणा. असे आपले आळूचे वडे आता तळायचे आहेत, तळायला तयार आहेत आता तळायसाठी. मी खूप कमी तेल वापरलं आहे, पाहू शकता तुम्ही. तेल गरम झालं आहे आपलं. 4-5 मी तळून दाखवले आहे. कमी मीडियम आचवरच तळायचे आहेत आपल्याला, जास्त फुल करून तळायचे नाही आहेत. जास्त फुल करून तळले तर मग ते जास्त वरतून करपू शकतात. आपल्याला क्रिस्पी होण्यासाठी मीडियम गॅसवरच तळायचं आहे. खूप छान बनले होते, माझ्या घरी सर्वांनाच खूपच आवडले. तरी तुम्ही नक्की ट्राय करा, कधी बनवले नसले तर. ह्याच्यात तिळं पण घाला, मी घातले नव्हते पण छान लागते तिळाचं पण फ्लेवर. पाहू शकता असं उलटून टाकायचं आहे. आता झालेच आहे आपल्या, अर्ध्या एखाद्या मिनिटामध्ये आता होऊनच जातात. दोन्ही बाजूने छान आपल्याला खरपूस तळून घ्यायचं आहे. आपली अळूवडी तयार आहे खाण्यासाठी, पाहू शकता तुम्ही. आळूचे पाने खूप हेल्दी असतात, खायला पाहिजे हेल्दी गोष्टी.
आपले अळूवडी आता तळले आहेत, आपण आता काढून घेऊ. अशा प्रकारे तुम्ही कधी ट्राय केलं नसेल तर नक्की ट्राय करा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडत असतील तर. आणि माझ्या रेसिपी अशाच पाहत राहा. काही सजेशन असतील ते पण सांगत चला. पाहू शकता असे क्रिस्पी बनल्या होत्या, तरी पण मी तांदळाचं पीठ वगैरे वापरलं नव्हतं. तांदळाच्या पिठाने आणखी जास्त क्रिस्पी बनल्या असत्या. आणि लेयर किती छान सुटलेत तुम्ही पाहू शकता. असे लेयर सुटलेली छान लागते अळूवडी. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.